नमस्कार. अडीचच्या बातमीपत्रात मी स्वाती पाटणकर आपलं स्वागत करते. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. देशात महिला सरपंच मात्र कारभार पतीकडून, म्हणूनच सरपंचपती संस्कृतीला पायबंद आवश्यक, पंतप्रधान. वस्तू सेवा करासंबंधीचं घटनादुरुस्ती विधेयक लोकसभेत सादर, काँग्रेसचा सभात्याग. 2017-18 पर्यंत वित्तीय तूट 3% कमी करणं आव्हानात्मक, केंद्रीय वित्तमंत्री अरुण जेटली. कृषी संकटांचा सामना करणाऱ्या शेतकऱ्यांना पूर्ण कर्जमाफी द्यावी, विरोधकांची राज्यसभेत मागणी. रिझर्व्ह बँकेच्या पतपुरवठ्याच्या प्राधान्य क्षेत्र मानकांमध्ये फेरबदल, छोट्या अल्पभूधारक शेतकऱ्यांसह अन्न प्रक्रिया उद्योगांनाही मिळणार लाभ. 1 मे पासून देशभरात BSNL ग्राहकांना रात्री मोफत दूरध्वनी सेवेची भेट. आणि नक्षलग्रस्त गडचिरोली जिल्ह्यात 56 ग्रामपंचायतींसाठी कडेकोट सुरक्षा व्यवस्थेत दुपारपर्यंत 40% मतदान. आणि आता सविस्तर वृत्त. अनेक ग्रामपंचायतींमध्ये महिला सरपंचांच्या वतीनं त्यांचे पतीच कारभार चालवत असल्याचं चित्र सर्वत्र दिसतं. ही सरपंचपती संस्कृती बंद व्हायला हवी असं प्रतिपादन पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी केलं आहे. ते आज नवी दिल्लीत राष्ट्रीय पंचायती राज दिवस कार्यक्रमाच्या उद्घाटन प्रसंगी बोलत होते. महिलांना स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये आरक्षण आहे, मात्र अनेकदा ग्रामीण भागात त्यांचे पती आपल्या वर्चस्वाचा दुरुपयोग करत सरपंचाचा कारभार करताना दिसतात. ही अनिष्ट संस्कृती त्वरित बंद व्हायला हवी असं पंतप्रधान म्हणाले. महिलांना स्थानिक राजकारण आणि प्रशासनात अधिकाधिक संधी आणि प्रोत्साहन मिळायला हवं यावर त्यांनी भर दिला. ग्रामीण भागात शाळाबाह्य मुलांच्या वाढणाऱ्या संख्येबाबत त्यांनी चिंता व्यक्त केली. एकही मूल शाळा सोडणार नाही याकडे लक्ष देणं ही ग्रामपंचायतींची जबाबदारी आहे असं पंतप्रधान म्हणाले.
अगर गांव में हम लीडरशिप लेकर के टीम बना लें, सरकार के इतने लोग हमारे यहां रहते हैं लेकिन हमें भी पता नहीं होता। क्या कभी हमने ये सोचा कि सप्ताह में 1 घंटा कम से कम हम सरकार के रूप में एक साथ बैठेंगे, सामूहिक रूप से अपने पंचायत के विकास की चर्चा करेंगे। आप देखिए, देखते ही देखते बदलाव शुरू हो जाएगा।
गावांमध्ये किंवा आसपास राहणाऱ्या सेवानिवृत्त शासकीय कर्मचाऱ्यांना एकत्र करून त्यांच्या मदतीनं शासकीय योजनांचा लाभ आणि समुदाय सहभागाचं काम करावं अशी सूचना त्यांनी सरपंचांना केली. बालशिक्षण, बालकांचा आहार आणि लसीकरण या बाबींकडे प्राधान्यानं लक्ष द्यावं असंही पंतप्रधान म्हणाले. खरा भारत हा खेड्यांमध्ये आहे, त्यामुळे देशाचा विकास करायचा असेल तर खेडी विकसित करायला हवीत, त्यासाठी गांधीजींच्या स्वयंपूर्ण गावाच्या संकल्पनेचा आदर्श बाळगायला हवा असंही मोदी यावेळी म्हणाले. लोकसभेत आज जीएसटी म्हणजेच वस्तू आणि सेवा कर लागू करण्यासंदर्भातलं घटना दुरुस्ती विधेयकही मांडण्यात आलं. हे विधेयक मांडण्याला काँग्रेस विरोधकांनी आक्षेप घेतला. विधेयक आधी स्थायी समितीकडे पाठवावं अशी मागणी करत काँग्रेस सदस्यांनी गदारोळ केला. मात्र विधेयक मांडण्याला अध्यक्षांनी परवानगी दिल्यानंतर त्याचा निषेध करत काँग्रेस सदस्यांनी सभात्याग केला. वित्तमंत्री अरुण जेटली यांनी हे विधेयक मांडून वस्तू आणि सेवा करामागची भूमिका स्पष्ट केली. हा कर लागू झाल्यास सकल राष्ट्रीय उत्पादनात 1 ते 2 टक्क्यांची वाढ होईल, तसंच उत्पादनाचा खर्च कमी होऊ शकेल असंही जेटली म्हणाले. हे विधेयक लागू झाल्यावर कर क्षेत्राचा विस्तार होईल, तसंच कर चुकवेगिरीला आळा घालणं शक्य होईल असं जेटली यांनी सांगितलं. हा कर लागू झाल्यावर राज्यांनाही लाभ होईल असं जेटली म्हणाले. चलन फुगवट्याला आळा घालण्याच्या दृष्टीनंही हे महत्त्वाचं पाऊल ठरेल असं जेटली यांनी सांगितलं. तत्पूर्वी एका प्रश्नाला उत्तर देताना वर्ष 2017-18 पर्यंत वित्तीय तूट 3 टक्क्यांपर्यंत कमी करणं आव्हानात्मक असलं तरीही सरकार पायाभूत सुविधा आणि सिंचन प्रकल्पांच्या उभारणीत कुठलीही तडजोड करणार नाही असं आश्वासन केंद्रीय वित्तमंत्री अरुण जेटली यांनी आज सभागृहात दिलं. गेल्या वर्षात वित्तीय तूट 4.1 टक्क्यांपर्यंत कमी करण्यात सरकारला यश आलं आहे. मात्र 3 टक्क्यांपर्यंत कमी करण्याचं मोठं आव्हान सरकारपुढे आहे. एकीकडे अर्थव्यवस्था सुदृढ करणं आणि विकास दर वाढवण्याचंही आव्हान आहे. त्यासाठी चालू आर्थिक वर्षात 70,000 कोटी रुपयांची गुंतवणूक अपेक्षित आहे असं जेटली म्हणाले. पायाभूत सुविधा आणि सिंचन या क्षेत्रात सरकार मोठी गुंतवणूक करणार असल्याचं जेटली म्हणाले. येत्या 2-3 वर्षांत अर्थव्यवस्थेत शिस्त आणल्यास वित्तीय तूट आटोक्यात आणता येईल असंही जेटली यांनी सांगितलं. राज्यसभेत आज अवकाळी पाऊस आणि गारपिटीमुळे नुकसान झालेल्या शेतकऱ्यांचा मुद्दा गाजला. अशा संकटग्रस्त शेतकऱ्यांना संपूर्ण कर्जमाफी द्यावी अशी मागणी विरोधकांनी सभागृहात केली. तसंच महिला बँकेच्या धर्तीवर शेतकऱ्यांसाठी विशेष किसान बँक सुरू करावी अशी मागणी समाजवादी पार्टीचे खासदार नरेश अग्रवाल यांनी केली. या बँकेकडून शेतकऱ्यांना 1 ते 2% व्याजदरावर कर्ज पुरवठा केला जावा अशी सूचनाही त्यांनी केली. स्वामीनाथन समितीच्या शिफारसी शेतकऱ्यांसाठी व्यापक हिताच्या असून त्या स्वीकारण्यासाठी भाजपा आणि काँग्रेस या पक्षांनी एकत्र यावं असंही संयुक्त जनता दलाच्या खासदारांनी आज राज्यसभेत म्हणलं. शेतकऱ्यांना कृषी विमा मिळावा केंद्र राज्य सरकारची जबाबदारी असल्याचं मत विरोधकांनी व्यक्त केलं. गजेंद्र सिंग या शेतकऱ्यानं केलेली आत्महत्या हे देशभरातल्या शेतकऱ्यांच्या मागण्यांसाठी केलेलं बलिदान असून त्यासाठी सरकारमधले अनेक मंत्री जबाबदार आहेत असा आरोप संयुक्त जनता दलाचे खासदार के.सी. त्यागी यांनी केला. शेतकऱ्यांशी संबंधित चर्चेवर पंतप्रधानांनी सभागृहात येऊन उत्तर द्यावं अशी मागणी विरोधकांनी केली.
भारतीय रिझर्व्ह बँकेनं कर्ज देण्यासाठीच्या प्राधान्य क्षेत्राच्या मानकांमध्ये बदल करून छोट्या आणि अल्पभूधारक शेतकऱ्यांनाही कर्जाच्या मानकांमध्ये समाविष्ट केलं आहे. रिझर्व्ह बँकेनं काल मुंबईत यासंदर्भात निवेदन जारी केलं. यानुसार शेतीसाठीच्या कर्जाचं सर्वसाधारण लक्ष्य 18% इतकं कायम ठेवण्यात आलं आहे. मात्र प्रत्यक्ष शेती आणि अप्रत्यक्ष शेती असं वर्गीकरण रद्द केलं आहे. त्यामुळे आता अन्न प्रक्रिया किंवा कृषी उत्पादन प्रक्रिया अशा कृषी संलग्न उद्योगांसाठीही शेतकऱ्यांना पतपुरवठा होऊ शकेल. नव्या नियमावलीनुसार मध्यम उद्योग, सामाजिक पायाभूत प्रकल्प आणि नवीकरण ऊर्जा प्रकल्पांसाठीही कर्जपुरवठा होऊ शकेल. या सर्व क्षेत्रांना प्राधान्यक्रमात समाविष्ट करण्यात आलं आहे. प्रधानमंत्री जनधन योजनेअंतर्गत ओव्हरड्राफ्ट सुविधाही आता प्राधान्य मानकात जोडली गेली आहे. तसंच शैक्षणिक योजना, ज्यात व्यावसायिक अभ्यासक्रमांचाही समावेश आहे, अशा सर्व उद्दिष्टांसाठी वैयक्तिक कर्जाची मर्यादा 10 लाख रुपयांपर्यंत वाढवली आहे. रिझर्व्ह बँकेने केलेले हे फेरबदल त्वरित लागू करण्यात आले आहेत. येत्या 5 वर्षात भारत युरिया निर्यात करणाऱ्या देशांच्या यादीत स्थान मिळवेल अशी माहिती केंद्रीय खत आणि रसायन मंत्री अनंत कुमार यांनी काल लोकसभेत दिली. सरकारनं काही ठिकाणी उर्वरक संयंत्र बसवण्याबाबत योजना बनवली आहे. 5 वर्षात त्या दृष्टीनं प्रगती दिसून येईल असंही ते म्हणाले. उत्तर भारतात गंगा नदीचा प्रदेश सुपीक आहे. या भागात जगदीशपूर ते हल्दिया दरम्यान गॅस पाईपलाईन टाकण्यासाठी 10 कोटी रुपयांचा निधी लागणार असल्याचं त्यांनी सांगितलं. त्या निधीतून उर्वरक संयंत्र बसवण्यात येणार आहे. सध्या भारत युरियाबाबत स्वयंपूर्ण नसल्याचं ते म्हणाले. मात्र देशात युरियाची कमतरता नसल्याचंही त्यांनी स्पष्ट केलं. आसियान देशांच्या क्षेत्रात दहशतवाद आणि सुरक्षाविषयक लढ्यात सहयोग करण्याची भारतानं तत्परता व्यक्त केली. परराष्ट्र व्यवहार मंत्री सुषमा स्वराज या सध्या इंडोनेशिया दौऱ्यावर असून जकार्तामध्ये त्यांनी 10 आसियान सदस्यांच्या गटाचं उद्घाटन केलं. त्यातून आसियान क्षेत्रात भारताला आणखीन सक्रिय सहभाग नोंदवण्याची त्यांनी सुरुवात केली. यावेळी त्यांनी 28 आशियाई आणि आफ्रिकी विभागातल्या प्रतिनिधींची भेट घेतली. तसंच तिथल्या भारतीय वंशाच्या नागरिकांनाही भेटून पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या स्वच्छ भारत अभियानात सहभागी होण्याचं आवाहन केलं. दूरध्वनी सेवेला नवसंजीवनी देण्याच्या हेतूनं BSNL म्हणजेच भारत संचार निगम लिमिटेडनं रात्रीची दूरध्वनी सेवा मोफत करण्याची घोषणा केली आहे. येत्या 1 मे पासून संपूर्ण देशभरात रात्री 9 ते सकाळी 7 वाजेपर्यंत BSNLच्या दूरध्वनीवरून कुठेही मोफत फोन करता येणार आहे. दूरध्वनीवरून इतर मोबाईलवर फोन करतानाही ग्राहकांना या सेवेचा लाभ घेता येईल. BSNLचे व्यवस्थापकीय संचालक अनुपम श्रीवास्तव यांनी ही माहिती दिली. या योजनेसाठी कालमर्यादा नसून पुढच्या 6 महिन्यानंतर तिचं नूतनीकरण केलं जाईल असंही त्यांनी सांगितलं. BSNL दूरध्वनीच्या नागरी आणि ग्रामीण भागासाठी सध्या अस्तित्वात असलेल्या सर्व प्लॅन्सनाही ही सुविधा लागू असेल. देशातली आघाडीची दूरध्वनी सेवा असलेल्या BSNLची सध्या स्पर्धेत पिछेहाट झाली आहे. या सेवेला प्रोत्साहन देण्यासाठी कंपनीनं हा निर्णय घेतल्याचं श्रीवास्तव यांनी सांगितलं.
आम आदमी पार्टीच्या शेतकरी मेळाव्यादरम्यान राजस्थानच्या शेतकऱ्यानं आत्महत्या केल्यानंतर भाषण आणि मेळावा सुरू ठेवल्याची चूक झाल्याची कबुली दिल्लीचे मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल यांनी दिली आहे. या प्रकरणी कुणाच्या भावना दुखावल्या असल्यास त्याबद्दल दिलगिरी व्यक्त करतो, असंही केजरीवाल यांनी म्हटलं आहे. या प्रकरणी दोषी असलेल्यांना कठोर शिक्षा दिली जावी, मात्र प्रसार माध्यमांनी सवंग प्रसिद्धीसाठी या मुद्द्यावर चर्चा करू नये, तर शेतकऱ्यांवर येणारी संकटं या मुद्द्यावर भर द्यायला हवा, असं ते म्हणाले. या संपूर्ण प्रकरणात आपल्याला चौकशीसाठी बोलवलं तर चौकशीला सामोरं जाऊ, असं केजरीवाल यांनी सांगितलं. गडचिरोली जिल्ह्याचा नक्षलग्रस्त भाग असलेल्या अहेरी, सिरोंचा, भामरागड, एटापल्ली या 4 तालुक्यातल्या 56 ग्रामपंचायतींसाठी पहिल्या टप्प्यातलं मतदान सुरू आहे. दुपारी 1 वाजेपर्यंत 40% मतदान झाल्याचं आमच्या वार्ताहरानं कळवलं आहे. सकाळी 7:30 ते दुपारी 3 वाजेपर्यंत मतदान होत असून सुमारे 4000 पोलीस जवानांचं सुरक्षा कवच मतदान केंद्र आणि आजूबाजूच्या परिसरातील नागरिकांच्या सुरक्षेसाठी तैनात करण्यात आलं आहे. सीआरपीएफच्या 12 कंपन्या, एसआरपीएफच्या 5 कंपन्या, गडचिरोली पोलीस दलातल्या C60 पथकाच्या 12 पार्ट्या निवडणुकीत अत्यंत संवेदनशील भागात लावण्यात आल्या आहेत. मतदानाच्या पूर्वसंध्येला हेलिकॉप्टरद्वारे पोलिंग पार्ट्या नेण्याचं काम सुरू असताना एटापल्ली तालुक्यातील जवेली या भागात पोलीस आणि नक्षलवाद्यांमध्ये चकमक उडाली होती. पतंगाच्या मांजाची विक्री आणि वापरावर राज्य सरकारनं पूर्ण बंदी घातली आहे. राज्य सरकारनं काल या संदर्भात एक परिपत्रक जारी केलं. या मांजामुळे अनेकांना जीवघेण्या जखमा होतात, तसंच पक्ष्यांचाही जीव जातो. त्यामुळे पेटा या पर्यावरणवादी संस्थेनं या मांजावर बंदी घालण्याची मागणी करणारी याचिका मुंबई उच्च न्यायालयाच्या नागपूर खंडपीठात दाखल केली होती. या पार्श्वभूमीवर सरकारनं मांजावर बंदी घालण्याचा निर्णय घेतला आहे. राज्यात काल नवी मुंबई आणि औरंगाबाद महानगरपालिका निवडणुकांची मतमोजणी झाली. नवी मुंबईत 111 जागांपैकी 52 जागा जिंकत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षानं सर्वाधिक जागा मिळवणारा पक्ष होण्याचा मान मिळवला आहे. शिवसेनेला 37, भाजपाला 6, काँग्रेसला 10 तर इतरांना 5 जागा मिळाल्या आहेत. औरंगाबाद महानगरपालिका निवडणुकीत 113 जागांपैकी 51 जागांवर महायुतीनं विजय मिळवला आहे. पैकी शिवसेनेनं 29 तर भाजपानं 22 जागांवर विजय मिळवला आहे. तर एमआयएमला 25, काँग्रेसला 10, राष्ट्रवादी काँग्रेसला 3 तर अपक्ष आणि इतरांना मिळून 24 जागांवर विजय मिळाला आहे. 7 नगरपरिषदांमध्ये झालेल्या निवडणुकांचे निकाल काल जाहीर झाले. ठाणे जिल्ह्यात अंबरनाथ नगर परिषदेत 57 जागांपैकी शिवसेनेनं सर्वाधिक 25 जागा पटकावल्या तर भाजपाला 10 जागा मिळाल्या आहेत. बदलापूर नगर परिषदेच्या 47 जागांपैकी शिवसेनेनं सर्वाधिक 24 तर भाजपानं 20 जागा मिळवल्या आहेत. पुणे जिल्ह्यातली राजगुरुनगर नगर परिषद, जळगाव जिल्ह्यातली वरणगाव नगर परिषद तसंच नागपूर जिल्ह्यातल्या वाडी आणि मोवाड नगर परिषदेवर भाजपाची सरशी झाली आहे. नांदेड जिल्ह्यातल्या भोकर नगर परिषदेत काँग्रेसला सर्वाधिक 12 जागा मिळाल्या आहेत.
2 महापालिका आणि 7 नगरपालिकांचे निकाल काल जाहीर झाले आणि स्वबळावर स्थापनेचा ठाम विश्वास असणारे राजकीय पक्ष परीक्षेत काठावर पास झाले, तर काहींना अपेक्षेपेक्षा जास्त यश मिळालं. राजकीय पटलावरच्या या यशापयशाचं महाराष्ट्र टाइम्सच्या औरंगाबाद आवृत्तीचे वरिष्ठ सहाय्यक संपादक प्रमोद माने यांनी केलेलं हे विश्लेषण.
खरंच हे राजकीय पक्ष जे सत्तेवर होते ते निश्चितच तुम्ही तर काठावर पास झाले. मी तर म्हणतो की एटीकेटी मध्ये पास झाले ते. एटीकेटी मध्ये पास होणं म्हणजे काही विषय तुमचे राहणे आणि काही विषय राहणे म्हणजे तुम्ही आधी जे 5 वर्षाच्या आधी जेव्हा तुम्ही निवडून आला होता त्यावेळेस दिलेले आश्वासनं न पाळणं हा याचा तो फटका आहे असं मानलं तर चालेल. या राजकीय पक्षांना बहुमत न मिळणे म्हणजे मला असं वाटतं की त्यांनी जे आश्वासनं दिली होती ती आश्वासनं पाळली नाहीत, त्याचा फटका त्यांना बसलेला आहे. आणि हे राजकीय पक्ष कायमच केवळ जाहीरनामा प्रसिद्ध करतात पण त्याची अंमलबजावणी करत नाहीत, त्यामुळे त्यांना अँटी इन्कम्बन्सी भोवते त्यांना आणि त्यामुळेच या पक्षांना असं काठावर पास व्हावं लागतं, एटीकेटी मध्ये त्यांना उत्तीर्ण व्हावं लागतं. आणि एमआयएमचा उदय हा विधानसभा निवडणुकीच्या वेळेसच झालेला आहे. औरंगाबाद महापालिकेच्या निवडणुकीमध्ये एमआयएमने जोरदार मुसंडी मारली की केवळ या मुसंडीमुळे काँग्रेस आणि राष्ट्रवादी या दोन पक्षांना जोरदार फटका बसलेला आहे. यांची जी वोट बँक होती ती वोट बँक उडून घेण्यामध्ये एमआयएम यशस्वी झाली. आणि दुसरं वैशिष्ट्य एमआयएमचं असं आहे की 25 पैकी 5 नगरसेवक हे दलित बहुल वॉर्डातून निवडून आलेले आहेत, हे त्यांचं वैशिष्ट्य आहे. म्हणजे त्यामुळं केवळ एका पक्षाचा एका समाजाचा आमचा पक्ष नाहीये, तर आम्ही सर्वांना घेऊन समोर जातो हे त्यांनी या निवडणुकीमध्ये दाखवलेलं आहे. आणि 25 जागा निवडून येणं ही काही पहिल्याच आपल्या एंट्रीमध्ये मला असं वाटतं ही अशी अतुलनीय कामगिरी एमआयएमनं केलेली आहे. आणि ही कामगिरी मला असं वाटतं की या कामगिरीचा परिणाम जो आहे तो पुढच्या विधानसभा निवडणुकीमध्ये, नगरपालिका निवडणुकीमध्ये तसंच जिल्हा परिषदाच्या पंचायत समितीच्या निवडणुकीमध्ये याचे परिणाम दिसू लागतील.
पेसा ग्रामपंचायतींना 5% थेट मुक्त निधी देण्याच्या योजनेमुळे आदिवासी बहुल गावांचा विकास गतीनं होईल असं प्रतिपादन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी काल पुणे इथे केलं. आदिवासी विकास विभागाच्या वतीनं पेसा ग्रामपंचायतींना 5% मुक्त निधी योजनेतील धनादेशांचं वितरण आणि ग्रामपंचायत जागृती मेळाव्याचं काल आयोजन करण्यात आलं होतं, त्यावेळी ते बोलत होते. या कार्यक्रमाला आदिवासी विकास मंत्री विष्णू सवरा, पुणे जिल्ह्याचे पालकमंत्री गिरीश बापट, वित्तमंत्री सुधीर मुनगंटीवार, राज्यमंत्री राजे अमरीशराव अत्राम आदी उपस्थित होते. आदिवासींच्या या देशामध्ये 700 आणि राज्यात सुमारे 45 जमाती आहेत. या आदिवासी बांधवांनीच राज्याच्या वनसंपदेची खऱ्या अर्थानं राखण केली आहे असं मुख्यमंत्री यावेळी म्हणाले.
पेसा ग्रामपंचायतींना त्यांचा विकास गतीनं करता यावा यासाठी मुक्तनिधी योजना राबवण्याचा निर्णय घेतला आहे, असंही मुख्यमंत्र्यांनी स्पष्ट केलं. मुंबई दूरदर्शन केंद्राच्या सह्याद्री वाहिनीच्या वतीनं देण्यात येणाऱ्या सह्याद्री नवरत्न पुरस्कारांचं मुंबईत काल राज्यपाल चे विद्यासागर राव यांच्या हस्ते वितरण झालं. राज्यात विविध क्षेत्रात उल्लेखनीय कामगिरी करणाऱ्या व्यक्तींना यावेळी सह्याद्री नवरत्न पुरस्कारानं सन्मानित करण्यात आलं. यावेळी स्वररत्न पुरस्कारानं उषा मंगेशकर यांना, चित्ररत्न पुरस्कारानं अभिनेते महेश कोठारे यांना, रत्नदर्पण पुरस्कारानं सुरेश द्वादशीवार यांना, नाट्यरत्न पुरस्कारानं जयंत सावरकर यांना, साहित्यरत्न पुरस्कारानं डॉक्टर सदानंद मोरे यांना, रत्न शारदा पुरस्कारानं डॉक्टर तारा भवाळकर यांना, रत्नवैभव पुरस्कारानं बाबा कल्याणी, कलारत्न पुरस्कारानं शिल्पकार BR Khedekar तर रत्नसौरभ पुरस्कारानं वीरधवल खाडे यांना मान्यवरांच्या हस्ते सन्मानित करण्यात आलं. सन्मानचिन्ह आणि प्रमाणपत्र असं या पुरस्काराचं स्वरूप आहे. यावेळी मुंबई दूरदर्शनचे पश्चिम विभागाचे अतिरिक्त महासंचालक मुकेश शर्मा, ज्येष्ठ अभिनेते विक्रम गोखले यांच्यासह विविध क्षेत्रातले मान्यवर उपस्थित होते.
आज से 14 वर्ष पहले मैंने इस आशय से एक पौधा लगाया था कि ये कुछ तो बड़ा होगा. उस समय मुझे ये बिल्कुल उम्मीद नहीं थी कि इसकी उम्र 14 वर्ष हो जाएगी. इसका मूल कारण यही था कि सरकारी तंत्र में ज्यादातर अच्छे प्रयास पनप नहीं पाते, क्योंकि लोग बदलते रहते हैं, विचार बदलते रहते हैं. मगर आज मैं बेहद खुश हूं कि नवरत्न पुरस्कार इस प्रकार की विपदा से बचे और आज भी उसी तरह जीवंत हैं जैसे कि 14 वर्ष पूर्व थे.
रत्नागिरी जिल्ह्यात 2 ते 4 मे या कालावधीत जिल्हा पर्यटन महोत्सवाचं आयोजन करण्यात आलं आहे. जिल्ह्याचे पालकमंत्री, गृहनिर्माण तसंच उच्च आणि तंत्रशिक्षण राज्यमंत्री रवींद्र वायकर यांनी काल मुंबईत वार्ताहर परिषदेत ही माहिती दिली. महोत्सवाच्या निमित्तानं जिल्ह्यातल्या पर्यटन वाढीसाठी अनेक उपक्रम आणि योजना राबवण्यात येत आहेत. महोत्सवाच्या काळात पर्यटकांसाठी जिल्ह्यातल्या पर्यटन स्थळांची अल्पदरात सहल, आंबा आणि इतर खाद्यपदार्थांचे स्टॉल्स आणि विविध सांस्कृतिक कार्यक्रमांची रेलचेल असणार आहे. या माध्यमातून कोकणातल्या खाद्य संस्कृतीला जागतिक स्तरावर नेण्याचा आपला मानस आहे, असं वायकर यांनी सांगितलं. या पर्यटन महोत्सवाविषयी रवींद्र वायकर यांनी दूरदर्शनला अधिक माहिती दिली.
यावर्षी कोकणामध्ये रत्नागिरी महोत्सव सुरू करत आहोत. 15 वर्षापासून हा महोत्सव त्या ठिकाणी झाला नाही. महाराष्ट्राला 720 किलोमीटरचा समुद्र किनारा असताना कोकणामध्ये म्हणजे प्रामुख्याने रत्नागिरीला हा जवळजवळ 167 किलोमीटरचा समुद्र किनारा आहे. वनश्री आहे, किल्ले आहेत, थिबा पॅलेस आहेत, लोकमान्य टिळकांचं जन्मस्थान आहे, सावरकर स्मारक आहे, गणपतीपुळेसारखा विभाग आहे, पावस आहे, मार्लेश्वर आहे, अशी काही पर्यटनाची स्थळं असताना त्या पर्यटनाच्या स्थळांचा विकास होणं आणि पर्यटनाला चालना देणं हे या महोत्सवाचं प्रामुख्याने महत्व आहे. आणि म्हणून हे 2 मे पासून ते 4 मे पर्यंत असं 3 दिवसाचे कार्यक्रम आहेत आणि याच्यामध्ये सर्व पर्यटकांनी या ठिकाणी यावं, रत्नागिरीची चांगली ओळख व्हावी आणि रत्नागिरीतला जो आंबा असेल, हापूस आंबा असेल, फणस असेल, काजू असेल, यांना बाजारपेठ मिळावी या दृष्टीने हा महोत्सव केलाय. हा महोत्सव 2 ठिकाणी होतोय. एक भाटेच्या समुद्र किनाऱ्यावर पहिल्यानेच होतोय की त्या ठिकाणी समुद्राचे जे काही प्रात्यक्षिक आणि खेळ असतात याचा देखील त्याच्यामध्ये समाविष्ट केलाय. त्याच पद्धतीने दुसरा हा गोगटे सभागृह आहे, त्या सभागृहाच्या इथे देखील हा कार्यक्रम गोगटे जोगळेकर महाविद्यालयाच्या क्रीडांगणामध्ये 3 दिवसाचा हा कार्यक्रम तिथे होणार आहे. आणि यासाठी जास्तीत जास्त महाराष्ट्रातनं पर्यटक त्या ठिकाणी यावं आणि रत्नागिरीचा कसं आहे रत्नागिरी आणि पर्यटनाला जास्तीत जास्त लोकांनी त्याचा भाग घ्यावा या दृष्टीने करत आहोत. आपण बाहेर फॉरेनला जातो आणि त्या ठिकाणी समुद्राच्या वरती गेम खेळतो, त्याच पद्धतीचे गेम या ठिकाणी आणण्यात येतील की फॉरेनला न जाता या रत्नागिरीचा जरी आपण उपभोग येऊन त्या गोष्टींचा उपभोग घेतला तर अशा पद्धतीने पुढच्या 5 वर्षामध्ये देखील प्रत्येक तालुक्यामध्ये रत्नागिरी जिल्ह्याचा हा कार्यक्रम प्रामुख्याने होणार आहे. आणि माझ्या माध्यमातून, तिथल्या आमदारांच्या माध्यमातून, तिथल्या जनतेच्या माध्यमातून मी लोकांना आवाहन करू इच्छितो की आपण या रत्नागिरी पर्यटन महोत्सवाला आवर्जून या आणि तिथला जो आम्ही उत्सव करतोय त्याचा आनंद मनमुराद घ्यावा अशा पद्धतीची विनंती करत आहे.
ग्रामपंचायतीमार्फत चालवली जाणारी पहिली शाळा खारघरमध्ये सुरू करण्यात आली आहे. ग्रामपंचायतीमार्फत शाळा सुरू करण्याचा हा पहिलाच उपक्रम असून खारघरनं नवीन आदर्श निर्माण केला आहे.
म्हणून खारघर शहर नावारूपाला येत आहे. एकट्या खारघरमध्ये 50पेक्षा जास्त शाळा आणि महाविद्यालय आहेत. मात्र बहुतांश शाळा खाजगी असल्यामुळे मध्यमवर्गीयांना या शाळेत शिक्षण घेणं परवडतच असं नाही. तेच पाहून खारघर ग्रामपंचायत आणि नावडे तळोजे शिक्षण प्रसारक मंडळाच्या संयुक्त विद्यमाने इंग्रजी आणि मराठी माध्यमाची अशी न्यू इंग्लिश स्कूल या नावाची शाळा सुरू करण्यात आली आहे. शिक्षण क्षेत्रात आज खाजगी शिक्षण संस्थांची मक्तेदारी निर्माण झाली आहे. या क्षेत्राचं व्यापारीकरण सुरू असून या संस्थांना चपराक देऊन उच्च दर्जाचं शिक्षण देण्याचं काम ही शाळा करेल असं शेकापचे जिल्हा चिटणीस बाळाराम पाटील यांनी सांगितलं. उद्घाटनापूर्वीच 20 विद्यार्थ्यांनी या शाळेत प्रवेश घेतला असल्याचंही पाटील यांनी सांगितलं.
शैक्षणिक हबमधल्या नामवंत दर्जेदार शाळेतील शिक्षण सर्वसामान्य जनतेला परवडणारं नाही आहे. तद्वतच आपण ग्रामपंचायतीच्या माध्यमातून या ठिकाणी इंग्रजी माध्यमाची CBSE शाळा चालू करूया आणि ही शाळा अतिशय उच्च दर्जाचं शिक्षण अतिशय माफक फीमध्ये देण्याचा प्रयत्न आम्ही मंडळी त्या दिशेनं करू लागलो. ज्या ठिकाणी सारी गुंतवणूक ही ग्रामपंचायतीची असेल, ही शाळा ग्रामपंचायतीच्या मालकीची असेल.
उत्तम आणि दर्जेदार शिक्षण या ठिकाणी दिलं जाणार असल्यामुळे खारघरवासियांना नवीन पर्याय या शाळेमुळे उपलब्ध होऊ शकला आहे.
जुन्या लोखंडी बैलगाडीचं साहित्य वापरून फक्त 1000 रुपयांमध्ये इंधनाशिवाय चालणारी क्रेन तयार करण्याचा यशस्वी प्रयोग हिंगोली जिल्ह्यातल्या एका युवकानं केला आहे.
विहिरीतला गाळ काढण्याचं काम तसं अवघडच. साधारणपणे हा गाळ उपसा करणाऱ्या क्रेनचं भाडं आणि मजुरीसह कमीत कमी 18,000 रुपयांचा खर्च येतो. बऱ्याच शेतकऱ्यांना हा खर्च परवडत नाही. शेतकऱ्यांची ही अडचण लक्षात घेऊन हिंगोली जिल्ह्यातल्या भांडेगाव इथल्या माधव जगताप या 23 वर्षांच्या युवकानं घरगुती उपकरणांचा वापर करून अवघ्या 800 रुपयांमध्ये एक क्रेन तयार केली आहे. बैलगाडीचे चाकं, वखर, फराटाची दांडी, तिवई, लोखंडी गज, दोरखंड, बॉल बेअरिंग आणि नटबोल्ट ही घरगुती उपकरणं वापरून माधवनं इंधनविरहित क्रेन तयार केली आहे. 3 माणसांनी दिवसभर ही क्रेन चालवली तर 50 फूट खोल विहिरीतून 1 ते 1.5 ट्रॉली इतका गाळ बाहेर काढता येतो. या क्रेनमध्ये आधुनिक क्रेनप्रमाणेच दोरखंडाच्या टोकाला बांधलेलं टोपलं चाकाच्या सहाय्यानं खाली जातं. गाळ भरल्यानंतर सहज वर येतं. वर आल्यानंतर त्यातील गाळ विहिरीपासून दूरवर पडेल अशी व्यवस्थाही या क्रेनमध्ये करण्यात आली आहे.
दोन दोन टाक रे म्हणजे अंगावर पडून पाणी.
12वीपर्यंत गावातच शिकल्यानंतर माधवनं नांदेड इथं ग्रामीण तंत्रनिकेतनमध्ये मेकॅनिकल इंजिनियर पदवीचा अभ्यासक्रम पूर्ण केला. घरची आर्थिक परिस्थिती बेताची असल्यानं वडिलांना मदत करण्याच्या उद्देशानं आणि विहिरीतील गाळ काढण्यासाठी होत असलेला त्रास लक्षात घेऊन परिसरातील मजुरांशी याबाबत चर्चा केली. साधारणतः 800 ते 900 रुपयांच्या खर्चात आपल्याकडील जुन्या बैलगाडीची चाकं वापरून क्रेन बनवता येईल असं त्यानं सर्वांना पटवून सांगितलं.
आम्हाला ही संकल्पना म्हणजे आम्हाला विहिरीतील गाळ काढायचा होता. दुष्काळ परिस्थिती आहे आणि विहिरीची पातळी जी आहे ती खालावलेली आहे. विहिरीची पातळी खालावल्यामुळं आम्ही काही बाहेरच्या माणसांना बोलवलं, बा आमच्या विहिरीतला गाळ काढायचा किती लागतील, तर एक 20-25 हजारापर्यंत साधारणतः ते खर्च सांगत होते. पण ते काही दुष्काळ परिस्थिती असल्यामुळं काही ते होत नव्हतं. हे जे तिवई असते आपल्या माठाच्या खालची, या तिवईचा उपयोग करून मी याला फक्त एक साईडनं तिवई होती आणि सेकंड साईडनं मी राऊंडेड वेल्डिंग करून आणून याचा उपयोग केला. आणि त्यानंतर फक्त मी विकत जर म्हणलं तर फक्त हे 2 बेरिंग आणल्यात. मला पूर्ण हे उभं करण्यासाठी फक्त 950 रुपये खर्च आलेला आहे.
माधवनं केलेल्या या यशस्वी प्रयोगामुळे गाळ उपसा करण्याचं काम शेतकऱ्यांसाठी आता सोयीचं आणि स्वस्त झालं आहे. जिल्हाधिकारी तुकाराम कासार यांनीही या प्रयोगाची दखल घेत ही क्रेन राज्यातल्या दुष्काळाची झळ कमी करण्यासाठी वरदान ठरेल असा आशावाद व्यक्त केलाय.
दक्षिण चिलीमध्ये गेली अनेक दशकं शांत असलेला कल्बुको ज्वालामुखीचा काल दिवसभरामध्ये काही तासांमध्येच 2 वेळा उद्रेक झाला. ज्वालामुखीच्या उद्रेकामुळे लाव्हारस सर्वदूर उडाल्याने हवेत धुराचे लोट दिसत होते. या विभागात संबंधित अधिकाऱ्यांनी रेड अलर्ट घोषित केला आहे. ज्वालामुखीपासून 20 किलोमीटर अंतरापर्यंत सुमारे 4000हून अधिक नागरिकांना सुरक्षित स्थळी हलवण्यात आलं आहे. चीनमध्ये वुहान इथं सुरू असलेल्या आशियाई बॅडमिंटन अजिंक्यपद स्पर्धेत सायना नेहवाल आणि PV Sindhu उपांत्यपूर्व फेरीत पोहोचले आहेत. परुपल्ली कश्यपचं आव्हान मात्र उपउपांत्यपूर्व फेरीतच संपुष्टात आलं. पहिल्या 2 फेऱ्यांमध्ये पुढे चाल मिळालेल्या सायनानं महिला एकेरीच्या तिसऱ्या म्हणजे उपउपांत्य फेरीत जपानच्या नोझोमी ओकुहिरा हिचा पराभव केला. उपांत्यपूर्व फेरीत तिची गाठ चीनी तैपेईच्या 5व्या मानांकित झू यिंग ताई हिच्याशी पडेल. 8वी मानांकित सिंधू उपांत्यपूर्व फेरीत चीनची अग्रमानांकित ली झुरई बरोबर लढेल. पुरुषांच्या उपउपांत्यपूर्व फेरीत कश्यप चीनच्या झिंग मिंग वँगकडून 23-21, 17-21, 8-21 असा पराभूत झाला. ठळक बातम्या पुन्हा एकदा. देशात महिला सरपंच मात्र कारभार पतीकडून, म्हणूनच सरपंचपती संस्कृतीला पायबंद आवश्यक, पंतप्रधान. वस्तू आणि सेवा करासंबंधीचं घटना दुरुस्ती विधेयक लोकसभेत सादर, काँग्रेसचा सभात्याग. 2017-18 पर्यंत वित्तीय तूट 3% कमी करणं आव्हानात्मक, केंद्रीय वित्तमंत्री अरुण जेटली. कृषी संकटांचा सामना करणाऱ्या शेतकऱ्यांना पूर्ण कर्जमाफी द्यावी, विरोधकांची राज्यसभेत मागणी. रिझर्व्ह बँकेच्या पतपुरवठ्याच्या प्राधान्य क्षेत्र मानकांमध्ये फेरबदल, छोट्या अल्पभूधारक शेतकऱ्यांसह अन्न प्रक्रिया उद्योगांनाही मिळणार लाभ. 1 मे पासून देशभरात BSNL ग्राहकांना रात्री मोफत दूरध्वनी सेवेची भेट. आणि नक्षलग्रस्त गडचिरोली जिल्ह्यात 56 ग्रामपंचायतींसाठी कडेकोट सुरक्षा व्यवस्थेत दुपारपर्यंत 40% मतदान. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया संध्याकाळी 5 वाजता सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.